कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन युवतींना झालेल्या जातीवाचक शिवीगाळी प्रकरणी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी व जामखेडचे तहसीलदार यांना निवेदन, त्या अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी तीव्र भावना व्यक्त करत केलेली आहे.
तर मग आता पोलीस अधिकाऱ्यांनी जर जातीवर जर उच्चार केला आणि तिला हिनवलं तर मग तिने न्याय मागायचा कुठं, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिला. त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी त्याची तात्काळ त्या ठिकाणी आंबेडकरी घराण्याचे अंजलीताई आंबेडकर तसेच युवा नेते सुजातजी आंबेडकर आणि विशेषतः आपल्या जामखेड आपल्या मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पवार त्या ठिकाणी तात्काळ गेले आणि त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी ॲक्शन घेऊन त्या ठिकाणी लगेच पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलं की FIR त्या ठिकाणी दाखल झाली पाहिजे आणि त्यांच्या सांगण्यानुसार लगेच त्यांनी त्या ठिकाणी FIR दाखल केली. परंतु पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई अद्यापर्यंत झाली नाही, तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, मी या ठिकाणी मागणी करतो आणि झालेल्या घटनेचा मी समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने निषेध करतो व थांबतो.
आज या ठिकाणी कोथरूड या ठिकाणी ज्या तीन मुलीवर जो अत्याचार झाला, जो अन्याय झाला, त्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी तहसील कार्यालय इथं आपण निवेदनामध्ये लिहून त्या संबंधित अधिकाऱ्यावर त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. अशा निर्णवलेल्या अधिकाऱ्यावर साहेब कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये माणुसकी मेलेली असेल, कुणी कुणाला मदत करणार नाही. म्हणून मला प्रशासनाला या ठिकाणी सांगायचं आहे की जर माणुसकी जिवंत ठेवायची असेल, जात धर्म पंथ हे सगळ्याला बाजूला ठेवून या ठिकाणी अन्याय अत्याचार पीडित जे आहेत लोक त्यांना मदत केली पाहिजे आणि गुणी गोविंदान राहिले पाहिजे, जातीय सलोखा वाढला पाहिजे. म्हणून अशा हरामखोर जर अवलादी जन्माला आल्या अशा अधिकाऱ्याच्या आणि अधिकारी जर ज्याच्याकडे न्याय मागायचा तोच भक्षक जर ठरला तर ही चांगली गोष्ट नाही. आणि मी या ठिकाणी सन्माननीय गृहमंत्र्याला मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की असे अधिकारी, निर्डावलेले अधिकारी तुम्ही जर पाठीशी घालत असताल तर हे चुकीचं आहे. त्यांच्यावर कडक तुम्ही या ठिकाणी शासन करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. एवढ्या तमाम आम्ही या ठिकाणी बौद्ध बांधवाच्या वतीने या ठिकाणी आम्ही झालेल्या घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि ह्यांना शासकीय सेवेतून निलंबन करून यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार गुन्हा दाखल करावा एवढीच या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
मी नायगावकरांच्या वतीने आणि मित्र परिवारच्या वतीने ह्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि सरकारचा पण जाहीर निषेध करतो.
त्याची सुरुवात झाली 2014 पासून, ज्यावेळेसपासून बीजेपीचं सरकार आले त्यावेळेसपासून ह्या घटना अतिशय वाढलेल्या आहेत. एक पोलीस प्रशासन तो सेवक असताना तो मालक असल्यासारखा वागतोय, त्याच्या ॲट्रॉसिटीसारखे कठोर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी मी मागणी करतो. आणि प्रशासन जर तुम्ही एक तहसीलदारचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आमच्या भावना पोहोचाव्यात अशी विनंती करतो आणि थांबतो.
म्हणून मी प्रशासनाला अशी विनंती करते की तुम्ही पोलीस प्रशासनावर जर तुम्ही कारवाई करा आणि हे असे पुढील इथून पुढे येणारे मुलीवर जे संकट आहे ते मुलीवरचे संकट टाळले गेले पाहिजे. कारण आज मुली शिक्षणाच्या बाबतीत बाहेर पडलेल्या गेलेल्या आहेत, नोकरीच्या बाबतीत बाहेर पडल्या गेलेल्या आहेत. जर मुलींनावर दुसऱ्या व्यक्तीने जर मुलींवर अन्याय केला तर मुली फक्त कुठला आधार घेतात, तो फक्त पोलीस प्रशासनाचा आधार घेतात. जर पोलीस प्रशासनाने जर असं मुलींवर जर अत्याचार केला तर ह्या मुलींनी नेमकं जायचं कोणाकडे आणि जायचं कुठं? म्हणून मी आजच्या भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीने मी या घटनेचा निषेध व्यक्त करते, निषेध व्यक्त करते, निषेध व्यक्त करते.
तरी आपण सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, म्हणजे पोलीस प्रशासनाचं काम आहे की कुणी जरी भारताचा नागरिक गेला ते त्याच्यावर जो काय अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याला न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस खाते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना दिलेली त्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव ह्या म्हणीलाच त्या पोलीस प्रशासनाने हरताळ फासलेला आहे. तरी जे घडलेली घटना अत्यंत निंदनीय व निषेधार्थ आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जामखेड तालुक्याच्या वतीनं त्या कोथरूड येथील घटनेचा जाहीर निषेध करतो.